अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, तर आजचा हा स्वामी संदेश आपण नक्कीच पूर्ण ऐका. श्री स्वामी समर्थ. तर चला पाहूया स्वामी भक्तांनो आजचा हा स्वामी संदेश. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवा आणि स्वामीवर निशंक सोपवा. कर्म करत राहा, फळ मिळणारच. संसाराची सुरुवात सुंदर दिसण्याने होऊ शकते, पण संसार सुखाचा होण्यासाठी समजून घेण्याची कला दोघांमध्ये असली पाहिजे. या दुनियेत राहण्यासाठी फक्त दोनच जागा चांगल्या आहेत, एक तर स्वामींच्या चरणात किंवा स्वामींच्या नामस्मरणात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनेक जन्माचे पुण्य कर्माने दत्तभक्तीचा अंकुर फुटतो व तो पुढे सातत्याने वाढत गेल्यास श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचे दर्शन होते. त्यांच्या चरण स्पर्शाचे, संभाषणाचे भाग्य लाभते. ज्या गोष्टी आपल्याला सर्वात जास्त त्रास देतात त्या आपल्याला जीवनामध्ये सर्वात मोठे धडे शिकवतात. श्री स्वामी समर्थ. सर्व काळ मज दत्त राखितो, नाही मज चिंता, योगक्षेम तोची चालावी, तोची माता पिता, बंध मोक्ष ब्रह्मांती हिरुनी स्वानंद दाता, बालवधूत वचनामृत धन्य करी दत्ता, श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सफल जीवन के चार सूत्र: मेहनत करो तो धन बने, सब्र करो तो काम, मीठा बोले तो पहचान बने और इज्जत करो तो नाम. श्री स्वामी समर्थ. कोणी तुला कितीही दुःख द्यायचा ते प्रयत्न करू दे, कितीही त्रास देऊ दे, शेवटी त्याची गाठ माझ्याशी आहे. भिवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं आणि आमचं नातं कसं आहे माहीत आहे का? रस्त्याने जाणाऱ्या भेटणाऱ्या अनोळखी व्यक्तीचा मुखात नुसते स्वामींचे नाव जरी ऐकले ना तरी अनोळखी व्यक्ती आपलासा आपल्यातला वाटायला लागतो. ओम श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.